हाय फ्रेंड्स, तर आम्ही आलो इथे कास पठारला. हे आहे सातारा. तर आम्ही तर आम्ही खूप सर्व मस्त मस्त झाडे पाहिली आणि इथे खूप सर्व माकडं पण पाहिली. मग आम्ही आमची एक प्लेस बघितली. मग तिथे सर्व करवंदाची झाडं होती. मग आम्ही जेवण बनवायला रेडी झालो. मग इथे जेवण बनवायला मी जाळण गो गोळा कर केलं. मग सर्वजण माझ्या फॅमिलीमध्ये सर्वजण गोळा करायला लागली. मग अशा अशा प्रकारे आम्ही इथे जाळण लावलं. मग खूप मज्जा येत होती तिकडे, आम्हाला एकदम मस्त वाटत होतं. तर मी असं खेळायला लागले एका फुलाबरोबर, फूक मारून ते उडत होतं. मला खूप मज्जा येत होती ते खेळताना. <laughs> मग आम्ही खाल्ला गरम गरम मस्त असा बुट्टा, एकदम मस्त जेवण रेडी होणार होतं. तर मला तर मला एक काम दिलं, भाज्या धुवायचं. मग मी भाज्या आणले, मग मी पाण्यात मग मी असे पाण्यात भिजवून धुत होते. तुम्हाला एक बोनस बोनस फॅक्ट सांगते. या कासमध्ये खूप सारे पिक्चरचे शूटिंग पण झाले आणि इथे जेवण होईपर्यंत आमच्या फॅमिलीमधले सर्वजण मज्जा करून खेळत होतो आम्ही. <laughs> खूप मज्जा आली होती आम्हाला तिथे. अशा प्रकारे आम्ही खेळत होतो. मग आमचे जेवण झाल्यानंतर आम्ही गेलो एका गार्डनमध्ये. तिथे खूप सारे एकदम वातावरण पण मस्त होतं. इथे एकदम पाण्याचा फाउंटन होता, मस्त आम्ही खेळत होती, खूप मजा येत होती. थंड थंड पाणी होतं. मग मी एलिफंटला बघितलं, मला खूप आवडला तो. हम्म, मी त्यावर खेळायला लागली. वाव वाव एलिफंट, त्याचे पाय खूप मस्त होते. <laughs> मज्जा येत होती. नंतर मी गेले एका बैलकडे आणि तिथे मी सर्वांच्या समोर थोडीशी मस्ती दाखवली. त्या बैलाच्या नाकात मी बोट <laughs> बोट घातले, खूप मस्ती केली मी तिथे. अशी अशा प्रकारे मी गेली इथे स्लाईड खेळ. आ मला लागलं डोक्यावर. अशी मज्जा येत होती. आमची सर्वजण आम्ही अशी टीम खेळत होतो तिकडे. आणि परत मला लागलं डोक्यावर. आई गो, कसलं लागत होतं. <laughs> खूप मज्जा येत होती. मग मी आम्ही गेलो इथे झुल्याकडे. इथे झुल्याकडे खूप मस्त होतं. आणि तसं पण आम्ही इथे डोंगराकडे होतो. डोंगरावर एक गार्डन. आमचे बाबा पण इथे झुल्यावर बसून खूप मज्जा घेत आहेत. सर्वांना खूप मज्जा घेतो, सर्व खूप मज्जेत होते, खूप आवडत होतं. आणि तिथे आम्ही एक छत्रीसारखं बसायचं पाहिलं. मी तर डायरेक्ट अशी जर झुला घेत घेत पडली तर खालती. हो, खूप भीती पण वाटत होती. सारखं मला पाठीला लागत होतं. माझा भाऊ पण असा खेळत होता कसं तरी. हे माझे पप्पा हो. आणि इथे माझी मैत्रीण खालती जाऊन अशी वरती येत होती बघायला खालती. मग मी इथे मस्त छत्रीच्या खाली बसली, खूप मस्त होती ती छत्री. मग मी पण माझ्या मैत्रिणींसारखं खालती जाऊन वरती आली परत. मज्जा येत होती सारखं करायला. मग आम्ही इथून निघालो.